Parli vaijanath येथील युवा प्रतिष्ठित व्यापारी अमोल विकासराव डुबे यांचे अपहरण करून त्यांना 2 कोटी रुपयांची मागणी करण्यात आली. त्यानंतर काही रक्कम त्यांनी अपहरणकर्त्यांना दिल्यानंतर अंबाजोगाई रस्त्यावरील घाटात त्यांना सोडून देण्यात आले होते. या घटनेने खळबळ उडाली असून या ठिकाणी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अज्ञात 4 ते 5 अपहरणकर्त्यांनी अमोल डुबे यांचे अपहरण केले होते व त्यांच्याकडून काही रक्कम घेतल्यानंतर त्यांना रस्त्यात सोडून देण्यात आले.
काल रात्री 9 वाजता मी माझ्या ऑफिसमधून निघालेला असताना मला काही अज्ञात इसमांनी गाडी आडवी लावून खाली पाडलं, मोटरसायकलवरून धरून गाडीत टाकलं, कनेरवाडी घाटात नेऊन माझ्याकडनं खंडणीची मागणी केली.
किती खंडणी मागणी केली आपण?
त्यांनी 2 कोटीची खंडणी मागणी केली. मी त्यांना <clears throat> माझी सुटका करण्यासाठी फार विनंती करावी लागली. त्यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली, खूपदा धमकी दिली, पण मी त्यांना वारंवार विनंती केल्यानंतर त्यांनी मला जे आहे एक 10 तोळे सोनं आणि 3 लाख रुपये, 3,88,000 रुपये नगदी असे माझ्याकडे जे होते ते दिल्यानंतर त्यांनी माझी कनेरवाडी घाटातच मला सोडलं. म्हणजे पैसे दिल्यानंतर त्यांनी जवळजवळ 5 ते 7 किलोमीटर पुढे नेऊन त्यांनी गाडीतून मला सोडलं. जी गाडीतून मला नेलं होतं ती गाडी कनेरवाडी घाटात एकदा बंद पडली आणि कनेरवाडी गावात एकदा बंद पडली.
किती लोक नेमकं होते?
5 जण होते.
त्याच्यावर काय रिव्हॉल्वर काय?
हा, रिव्हॉल्वर होती एका जणाकडे आणि रिव्हॉल्वरच्या धाकावरच तो त्यांनी मला मारहाण नाही केली, पण रिव्हॉल्वर कंटिन्यू माझ्या डोक्याला लावून ठेवलेलीच होती त्यांनी.
तोंडाला बांधलेलं होतं.
तोंडाला बांधून ठेवलं होतं गाडीमधून उतरेपर्यंत. गाडीतून उतरल्यानंतर मला दरीमध्ये खाली खोल नेलं आणि मग त्यानंतर सगळी ही मागणी त्यांनी केली. जोपर्यंत खाली दरीमध्ये न्यायपर्यंत त्यांनी मला कुठलंही काहीही मागणी केली नाही. तुझी लई मोठी सुपारी आली आहे असंच मला ते कंटिन्यू म्हणत होते. गाडीमध्ये मराठीत बोलत होते.
हिंदी का मराठीत बोलत होते?
48 तासामध्ये बीड जिल्ह्यात दुसरी घटना आहे. काल असंच एक प्रकरण घडलं,
बाहेर बघा लोक पाटील.
अशी काल एक घटना घडलेली आहे मसाजोगची, त्यानंतर आज परळीमध्ये अशी घटना घडलेली आहे. काय मागणी असं सरकारकडे आपल्या आता?
लवकरात लवकर गुन्हेगारांना शोधून त्यांना कडक शिक्षा व्हावी, जेणेकरून त्यांनी परत ही असे काय कोणाच्या कोणत्याही व्यापाऱ्याला किंवा कोणत्याही व्यक्तीला असा त्रास द्यायचा परत त्यांनी प्रयत्न करू नये आणि जेणेकरून बाकीच्यांनी ज्यांना कोणाच्या डोक्यात असेल त्या शिक्षेनुसार मुळे त्यांना एक मोठा त्यांना धडा बसावा की ते सुद्धा ही डेअरिंग करायचे परत प्रयत्न करू नये. त्यांनी माझा फोन वापरला नाही, त्यांनी माझ्याच फोनहून सगळ्यांना कॉल करायला लावले.
तुम्हाला दरीत नेलं.
माझ्या पत्नीला, माझ्या मित्रांना, सगळ्यांना माझ्याच फोनहून कॉल करायला लावले आणि वेळोवेळी त्यांनी जागा बदलत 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 नंदनवन हॉटेलमध्ये ती कॅश मागवली. आम्ही होतोच नंदनवन जवळ, पण ती गाडी बंद पडल्यामुळं ते तिथं थांबावं लागलं त्यांना, नाहीतर त्यांचा प्लॅन असा नसावा असं मला वाटतं. आणि ही गाडी बंद पडल्यानंतरही त्यांनी दुसऱ्या गाडीची अरेंजमेंट फार लवकर केली, त्यामुळं ते जवळपासच्याच परिसरातले आहेत हेही मला तसं त्याच्या अनुषंगाने वाटतं.
सकाळी गुन्हा दाखल झालेला आहे आपल्याकडे शहर पोलीस स्टेशनला अपहरणचा, नेमकं काय आहे?
परळीतील व्यापारी अमोल विकासराव डुबे, वय वर्ष 42, राहणार टेलर लाईन परळी, यांना काल रात्री 9 ते 11:30च्या दरम्यान परळी येथील औद्योगिक वसाहतीतून त्यांच्या गाडीला समोर एक स्विफ्ट डिझायर आडवी लावून त्यांना पाच अनोळखी लोकांनी त्यांना आपल्यासोबत घेतलं आणि परळी ते अंबाजोगाई जाणाऱ्या घाटामध्ये त्यांना त्या ठिकाणी घेऊन जाऊन एक 2 कोटीची खंडणी मागितली होती. 2 कोटी दिले तर मग जीवन सोडू असे सांगितले होते. त्यानंतर त्यांनी बाकीच्यांना संबंधितांना फोन करून त्यांचे 3 लाख रुपये आणि 87,000 रुपये जे आहेत त्यांच्या स्वतःजवळच्या दुकानाचा कॅश आणि 10 तोळे सोने त्यांना दिल्यानंतर त्यांना सोडलेलं आहे. त्याप्रमाणे परळी शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे आणि आरोपीच्या शोधाकरता सध्या 2 पथकं तयार केलेली आहेत, शोध चालू आहे.